डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722. शेतकऱ्यांच्या प्रगतीतूनच देशाची प्रगती साधता येते. या भावनेतून महाराष्ट्र शासन कृषी विभाग आणि आत्मा यांच्या वतीनं पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील यांच्या जयंतीनिमित्तानं शुक्रवारी संगमनेर तालुक्यातील वाघापूर येथे शेतकरी दिन मोठ्या उत्साहात साजरा झाला. या कार्यक्रमासाठी आमदार अमोल खताळ यांच्या पत्नी नीलमताई खताळ यांची प्रमुख पाहुणे म्हणून हजेरी होती. त्यांच्या हस्ते डॉक्टर विखे पाटील यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं गेलं. तर वाघापूर ग्रामस्थांच्या वतीनं नीलमताई खताळ यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचं मनपूर्वक स्वागत करण्यात आलं. या कार्यक्रमासाठी तालुका कृषी अधिकारी रेजा बोडके, तालुका तंत्र व्यवस्थापक अधिकारी वैभव कानवडे, मंडल कृषी अधिकारी विक्रम भवारी, ओंकार यन्नम, उपकृषी अधिकारी विलास गावित, सहाय्यक कृषी अधिकारी अर्चना आमरे, PFM योजनेच्या प्रवक्ता लांडगे, ग्रामसेविका आशा दातीर यांसह मान्यवरांची उपस्थिती होती. यावेळी तालुका कृषी अधिकारी बोडके आणि तंत्र व्यवस्थापक अधिकारी कानवडे यांनी पिकांवरील रोग नियंत्रण उपाययोजना, आधुनिक शेती तंत्रज्ञान आणि शासनाच्या विविध कृषी योजनांची माहिती दिली. शेतकऱ्यांनी देखील या मार्गदर्शनाचा लाभ घेतला.
पिकाची फेरपालट आणि फेरपालट करताना हिरवळीचं खत जे, मग त्याच्यात प्रामुख्याने तुमच्या एरियामध्ये करताना तुम्ही तागापेक्षाही त्यांच्या जे काही हिरवळीचं खत आहे तर याचा जर अंतर्भाव केला तर 100% तुम्हाला जे काही रिझल्ट आहेत ते खूप चांगल्या पद्धतीचे मिळतील. आपण आपल्या शेतीचं जे काही सध्या स्वरूप जे दिसतंय तर ते एकंदरीत असं आहे. आता कोणालाही जर विचारलं लागवड करायची, घरच्याच गाय आहेत, आपल्याकडे दूध धंदा भरपूर आहे, भरपूर शेणखत आहे, लगेच तो उपसला जातो, लगेच वावरात जातंय, 5-5 7-7 ट्रेलरपर्यंत शेणखत पडतंय, परंतु रिझल्ट त्या गुणोत्तरात येऊन नाही राहिले. मग काय कारण असेल बरं? एवढं मुबलक शेणखत आहे तुमच्याकडं पण रिझल्ट नाही येऊ राहिले. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे तर ते कुजलेलं नाही. जे काही विघटनाची प्रक्रिया जी घडायला पाहिजे त्या शेणखताची ती घडलेलीच नाही. आणि ज्यावेळेस कच्चं शेण तुमचं शेतात जातं तर कच्चं शेण शेतात गेल्यानंतर कुजण्याची प्रक्रिया जर शेतात घडत असेल तर त्या ठिकाणी दोन गोष्टी घडतात. एक, अतिप्रचंड प्रमाणामध्ये उष्णता तुमच्या जमिनीत तयार होती आणि नंबर 2, चांगल्या बुरशींबरोबर घातक बुरशी देखील तिथे वाढायला सुरुवात होती.
मग त्या ठिकाणी दोन गोष्टी घडतात. मुळीची वाढ चांगली घडत नाही, कारण तिथं टेम्परेचर वाढलेलं असतं.
कृषीच्या बाबतीत सांगायचं झालं तर मी 10 महिन्यापासून इथं कार्यरत आहे आणि जवळपास बऱ्याचशा गावामध्ये माझं फिरणं झालेले आहे. तर निश्चितच मी मराठवाड्यामध्ये जवळपास माझे 20-22 वर्ष सेवा झालेली आहे. तिथल्याही पेक्षा इथं निश्चित शेतकरी म्हणजे कमी क्षेत्रामध्ये जास्त उत्पन्न कसं घेता येईल यासाठी अहोरात्र धडपडत असतो. आणि इथं नाशिक आहे आणि पुणे जवळ बाजारपेठ असल्यामुळं क्षेत्र जरी कमी असलं तरी आहे त्या क्षेत्रामध्ये भरपूर उत्पन्न काढणारा शेतकरी हा संगमनेर तालुक्यामध्ये मला अनुभवास आलेला आहे. तर या क्षणी मी सांगू इच्छिते की आमच्याकडे काही शासकीय योजना आहेत, तर त्या योजना महाडीबीटीवरून सगळ्यांना ऑनलाईन करता येते. तर त्याच्यामध्ये भाऊसाहेब फुंडकर आहे, MREGSची स्कीम आहे. भाऊसाहेब फुंडकरमध्ये 2 हेक्टरच्या वर क्षेत्र असायला पाहिजे आणि जर कमी क्षेत्र असेल तर MREGS सुद्धा फळबाग लागवड करता येईल तुम्हाला. क्षेत्रानुसार अनुदान आहे. आणि गोपीनाथ मुंडे सानुग्रह अनुदान आहे, तो शेतकरी असला पाहिजे. जर शेतातलं काम करत असताना किंवा कुठं अपघात झाला त्यांचा, समजा साप चावून झाला, विंचू चावून झाला, गाडीचा अपघात किंवा फवारणी करताना करंट लागून जर अपघात झाला तर शासन त्यांना 2 लाख रुपये सानुग्रह अनुदान देते. तसंच ते आता आपल्या ह्या ताई पण आलेल्या आहेत की त्यांचं घरातलं कोणीतरी कर्ता व्यक्ती वारल्यामुळं त्यांना एक आर्थिक मदत, जे काही कमावता व्यक्ती घरातून अपघातात गेलेला असतो तर त्याला शासनाने एक सानुग्रह अनुदान म्हणून त्यांना देत असतं. तर तसंच त्या ताई आज इथं आलेल्या आहेत, त्यांना पण आपण प्रमाणपत्र आज देतो आहेत. 2 लाखाचं सानुग्रह अनुदान आहे. तर इतरही योजना आहेत, अभियांत्रिकीमधून आहे, ट्रॅक्टर आहे, रोटावेटर आहे, पलटी नांगर आहे, अनेक योजना आहेत.
कुठल्या बांधाला कुठलं झाड लावलं पाहिजे, त्या झाडावर कुठला पक्षी येतो आणि आपल्या शेतीत जे पीक आहे त्याला अपायकारक कुठले किडे आहेत ते ते पक्षी खातो. पण आपण ते झाडच ठेवले नाही तर तो पक्षी येईल कसा आणि जी कीड लागलेली आपल्या मालाला ती कीड तो पक्षी खाईल कसा? कुठेतरी ह्या पण गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे. आपल्याला वाटतं आपलं क्षेत्र वाढल कसं आणि आपण त्यात पीक घेऊ कसं आणि ते जास्त पैसे कमवू कसं. किती पैसे कमवले तर आज दवाखाना, आज अशी परिस्थिती झाली आहे का शेतीतूनच जे काही रासायनिक, आता नैसर्गिक शेती कशी केली पाहिजे, जी रासायनिक शेती होती का फवारणी वगैरे, त्यातून कॅन्सरसारखा आजार फार मोठ्या प्रमाणात आलाय. आज कुठेही बघितलं, पहिले थंडी तापासारखा कॅन्सर आपल्याला ऐकायला भेटतो, हा फक्त आणि फक्त शेतीतून होतोय, जे शेतमालाला आपण फवारे देतो यांनी होतोय. तर आपली शेती भलेही एखाद्या पिकात आपलं नुकसान होईल, दुसऱ्या पिकात होईल, पण आपण आज आपण जे नैसर्गिक शेती म्हणतो त्याला खूप भाव भेटतो, खूप म्हणजे खूप भाव. जी काही ऑर्गॅनिक शेतीचा माल आहे त्याला खूप भाव आहे. पण आपल्या शेतकरी बांधवांना ही भीती वाटती का त्याचं जर आपण केली त्याला खर्चही तेवढा आहे, योग्य भाव भेटला नाही आपल्याकडं तर उगाच नुकसान होती. पण आपणच त्याचं महत्त्व पटवून देत राहिलो तर लोकांपर्यंत ते पोहोचल. आजही बाहेरचे मुंबई, पुणे, मोठ्या मोठ्या याच्यातले खूप प्रमाणात महागातल्या वस्तू घेतात, आपण तो विचार करत नाही. आपण जर महत्त्व पटवून आपल्याच लोकांना दिलं, आपण सगळे सोबत राहून पुढं पुढं गेलो तर हे महत्त्व आपल्या लेवलला पटलं तर ते वरच्या लेवलला, म्हणजे आपल्या जरी आपण नैसर्गिक शेती करतोय, जैविक शेती करतोय, तर त्याला योग्य ऑर्गॅनिक शेतीला भाव भेटणार आहे. त्यासाठी सगळ्या शेतकऱ्यांचा हा एक म्हणजे करावं असं मला वाटतं. कारण की मी खरंच सांगते तळतळीने, मी एवढी 8 महिने झाले फिरती ना, कुठं दारावर भेटी द्यायच्या म्हटल्या आणि कुठं काय म्हटलं का, कुठला आजार म्हटलं का फक्त आणि फक्त कॅन्सरने गेले असेच म्हणतात. मग आपण कुठंतरी कमी पडतोय, आपण शेतकरी असून कमी पडतोय, हे कुठंतरी कमी वाटतं मला पण. आणि मी मॅडमलाही माझं कृषी दिनाच्या निमित्ताने पंचायत समितीमध्ये कार्यक्रम झाला तेव्हा त्यांना तेच सांगणं राहिलं की तुम्ही सुद्धा, तुम्ही जे काही तुमचे अधिकारी काम करताय प्रत्येक गावोगावी, तुम्ही त्यांना सांगून योग्य ते महत्त्व पटवून देऊन आपल्याला अजून कुठले अनुदान आहे, काय आहे, कशी शेती, जी पॉली हाऊसची शेती त्यात सुद्धा खूप छान पीक घेतलं जातं. जरी माहेरचे आहे पण यातलेच आमचे नातेवाईक बरेच जण आहेत सावरगाव तळमध्ये, खूप छान. मी स्वतः भेट दिली त्या प्रकल्पाला, खर्च होतो पण उत्पन्नही तितकंच निघतं. अशा शेती केल्या पाहिजे. जे पीक आपल्याकडे येत नाही त्याचा आजही पण परत तिथंच विषय येतो की श्रावणसारख्या महिन्यात 18 प्रकार वालाचे आहे. इथं शेतकरी बसलेले आहे, मला माहीत नाही किती जणांना माहीत आहे की नाही, पण 16 ते 18 प्रकार हे वालाचे प्रकार आहे. आणि हे वालाचे प्रकार श्रावण महिन्यात आवर्जून पुण्या मुंबईतले लोक खातातच, कारण की देवाला आपण जे श्रावण महिना पवित्र महिना आहे, महादेवाला प्रत्येक सोमवारला नैवेद्य त्या वालांचा असतो. त्या वालाला भाव आजही 20-30 रुपये पाव आहे, 70-80 हा कायम ठरलेला आहे. वालाचा भाव कधी कमी होत नाही, शेवग्याचा भाव कधी कमी होत नाही. लोकांना शेवगा भेटत नाही तर आज तो प्रकल्प कुठे आहे मॅडम? एक आहे इकडच्याच भागात एक प्रकल्प आहे. त्या नवरा बायकोंनी त्यांचं सगळं नोकरी वगैरे सोडून आजही शेवग्याच्या पानं वाळवून त्याची पावडर करतात. ती पावडर ग्रॅममध्ये कितीतरी रुपयात विकतात. आज आपल्या बांधाला शेवग्याचे झाडं असून आपण त्याचा विचार करत नाही. हे महत्त्व पटवून घेणं खूप गरजेचं आहे. जरी आता पहिले मी पण बघत आले, एक पीक आलं नाही का चुलते वडीलच म्हणायचे अरे इकडे नाही आले का, पण तरुण पिढीला आता ती संधी द्या.
यावेळी गावातील शेतकरी अशोक पवार यांच्या अपघाती निधनानंतर त्यांच्या पत्नी कांताबाई अशोक पवार यांना स्वर्गीय गोपीनाथ मुंडे अपघात विमा योजना अंतर्गत 2 लाख रुपयांचा धनादेश सुपूर्द केला गेला. या संपूर्ण कार्यक्रमाचं आयोजन संगमनेर तालुका कृषी अधिकारी कार्यालयाच्या वतीनं केलं गेलं. तर वाघापूर ग्रामस्थांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहून कार्यक्रम यशस्वी केला. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner. महिला आणि लहान मुलांच्या आवडत्या कपड्यांचं आपलं दालन म्हणजेच Sarika children and ladies wear. आता सारिकामध्ये सुरू झालाय क्वालिटी कपड्यांचा बिग सेल. इथे मिळतोय तब्बल 50% पर्यंत महा डिस्काउंट. सेलमध्ये T shirt, jeans, top, legging, churidar, one piece, frock आणि वेस्टर्न कपड्यांचा समावेश. तेव्हा आजच भेट द्या आणि रुबाबदार आकर्षक ब्रँडेड कपडे खरेदीचा आनंद घ्या, तोही कमी पैशात. ठिकाण बाजारपेठ, प्रतिभा फोटो शेजारी, संगमनेर. संपर्क 9822358335.